राजर्षी शाहू महाराजांनी सर्वच क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला. अस्पृश्यता निवारण आणि सामाजिक सुधारणेच्या माध्यमातून राजर्षींनी दिलेला समतेचा संदेश मार्गदर्शक असून त्यांच्या विचारानं वाटचाल करूया, असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. जिल्हा परिषदेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान नावीन्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या गावांना नियोजन समितीमधून विशेष निधी देण्याची आणि यशवंत ग्रामपंचायत पुरस्कार विजेत्या ग्रामपंचायतींना दहा ते पंधरा लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा पालकमंत्री मुश्रीफ यांनी केली.
Kolhapur जिल्हा परिषदेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचं आज वितरण झालं. राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. राजर्षी शाहू पुरस्कार, आचार्य अत्रे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार, उत्कृष्ट ग्रामपंचायत, यशवंत सरपंच अशा पुरस्कारांचं वितरण पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते झालं. बी न्यूजचे हातकणंगले तालुका प्रतिनिधी अनिल उपाध्ये यांना आचार्य अत्रे पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पत्रकार पवन मोहिते, इंद्रजीत शिंदे, अरविंद सुतार, रामचंद्र चौगुले, राजेश सातपुते, रणजित कालेकर यांनाही उत्कृष्ट पत्रकारितेचा पुरस्कार देण्यात आला. प्रशांत डोईफोडे, भीमराव टोणपे, प्रतिभा गुरव, प्रशांत डवंग, रमेश सुतार, शिवदास बनगे, शुभांगी कार्वेकर, अशोक तोडकर, आरोग्य कर्मचारी प्रणाली प्रवीण पाटील, सचिन मोरे, सविता पारकर, मंगल चौरे, श्यामलता चौरे यांना जिल्हा परिषदेच्या शाहू पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्याशिवाय यशवंत सरपंच, उत्कृष्ट ग्रामसेवक, यशवंत ग्रामपंचायत पुरस्कार प्रदान करण्यात आले. दरम्यान आदर्श शाळा, दवाखाने, पशुसंवर्धन केंद्र, सौर ऊर्जेवर गावांचं विद्युतीकरण, अंगणवाडी सक्षमीकरण असे उपक्रम राबवण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून निधी देण्यात येईल असं पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. तसंच यशवंत पुरस्कार विजेत्या ग्रामपंचायतींना लोकसंख्येवर आधारित दहा ते पंधरा लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केली. राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षण, उद्योग, सहकार, सिंचन, कला, क्रीडा या क्षेत्राला चालना दिली आणि अस्पृश्यता निवारण करून सामाजिक समता रुजवण्याचं काम केलं. महाराजांचे क्रांतिकारी निर्णय समाजासाठी दीपस्तंभ असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी नमूद केलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी विविध विकास योजनांचा आढावा घेतला. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, मुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, मनीषा देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.